सगळ्यांना हा हॅलो नमस्कार. sarika'slifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहे होळीचे वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्व. ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आज आहे गुरुवार तेरा मार्च दोन हजार पंचवीस. होळी हा सण फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला सायंकाळी साजरा केला जातो. वसंत ऋतूचे आगमन म्हणजे होळी. या दिवशी अंगणात थोडी जागा सारवून त्याभोवती रांगोळी काढून मधोमध शेणाच्या गोवऱ्या, त्यात एरंडाची फांदी ठेवतात. एरंडाचा एक दांडा उभा करतात, त्याच्याभोवती लाकडे गोवऱ्या रचतात. त्याची पूजा करून पो पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. ग्रामीण भागात सगळेजण एकत्र येऊन गोवऱ्या लाकडे गोळा करून सार्वजनिक होळी करतात. पूजा करून नंतर त्यात नारळ अर्पण के केला जातो. खोबऱ्याच्या वाट्या भाजून प्रसाद वाटतात. प्रत्येक जण आपल्या घरासमोर मोकळ्या जागेत छोटी होळी पेटवतात. नंतर हातात पाणी घेऊन मला व माझ्या कुटुंबियांना सुख शांती मिळावी यासाठी मी होळीचे पूजन करीत आहे असा संकल्प करावा लागतो. त्यानंतर घरातील विस्तवाने होळी ही पेटवली जाते. पंचोपचार पूजा करून नैवेद्य समर्पित केला जातो व मंत्र म्हणत तीन प्रदक्षिणा आपण घालाव्या. हा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. यानंतर खोबऱ्याची वाटी किंवा नारळ भाजून त्याचा प्रसाद आपण सगळ्यांनी घ्यावा. या पद्धतीने होळीचे पूजन करावे. उन्हाळा सुरू होत असतो, जमीन भाजून निघते, तिच्यातून उष्ण वाफारे निघतात. घराभोवती पानांची कुजलेले कचरा असेच आरोग्याची हानिकारक असते, म्हणून तिची होळी करणे आवश्यक आहे. स्वच्छता ही एकदा करून पूर्णत्वास जात नसते, ती पुन्हा पुन्हा करावी लागते. त्याचीच आठवण करून देणारा सण म्हणजे होळी. उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञतेने केलेला प्रणाम म्हणजे होळी. आपण जेव्हा होळीला प्रदक्षिणा मारतो त्यावेळेला प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर काही वेळ आपण जे होळीची जी उष्णता असते, म्हणजे ती जी आग पेटत असते तिचा देखील काही वेळ आपण ते चटके देखील घ्यायचे असतात. यामुळे काय होते की पुढं जो उन्हाळा चालू होतो तर त्यामुळे आपल्याला ऊन लागत नाही. ही गोष्ट आम्हीसुद्धा करतो आणि याचा अनुभव दरवर्षी आम्ही देखील घेतो. तर यावर्षी तुम्ही देखील हा अनुभव घेऊन बघा आणि मला कमेंट करून सांगा.
होळी या सणाच्या निमित्ताने मनुष्याने आपल्या अंगी असलेले वैगुण, दोष, प्रवृत्ती यांची होळी करावी. संपूर्ण मराठी वर्षाच्या शेवटी या सर्व गोष्टी सोडून द्याव्यात, हाच या सणाचा उद्देश आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. sarika'slifestyle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.